या ठिकाणी आहोत शहापूर तालुक्यातील हे आहे अ, वीज वितरण कंपनीचं कार्यालय आणि आपण बघू शकता हे कार्यालय अ, शहापूर उपविभाग कार्यालय शहापूर, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी. या कंपनीचं हे कार्यालय भाड्याच्या खोलीत आहे, भाड्याच्या कार्यालयात आहे आणि वर्षानुवर्ष हे भाड्यात आहे. त्यामुळे अ, नागरिकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागत आहे. आपण बघू शकता की दरवाजापाशीच या ठिकाणी या अशी परिस्थिती या ठिकाणी दि- दिसत आहे. म्हणूनच वीज वितरण कंपनी याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. नवीन कार्यालय, स्वतःचं नवीन कार्यालय होणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन रुपेश जाधवसह मुख्य संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.